कोकणामध्ये जर का छोटीशी एखादी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर चिपळूण रेल्वे स्टेशनपासून फक्त 8 किलोमीटर अंतरावरती आणि सुंदर असा हा वशिष्ठी नदीचा व्ह्यू असलेले NA plots आपल्याकडे विकायला आलेले आहेत. मित्रांनो, 2 गुंठे, 3 गुंठे, 3.5 गुंठे असे आपल्याकडे प्लॉट आहेत. 3.5 लाख रुपये गुंठा याप्रमाणे हे प्लॉट विकायचे आहेत. शाळा, कॉलेजेस चिपळूण शहरापासून अगदी जवळ व मेन गोवा हायवेपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती हा आपला प्रोजेक्ट आहे. आपल्या जागेपासून चिपळूण शहर 6 किलोमीटर तर चिपळूणची MIDC ही फक्त 2 किलोमीटर अंतरावरती आहे. एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट तुमची इथे होईल, पण भविष्यामध्ये हळूहळू जसे गोवा महामार्गालगत शहरंही वाढत चाललेली आहेत, तर साहजिकच आहे काही वर्षामध्ये ह्या जागेंना देखील चांगले भाव येणार आहेत. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट छोटी जरी असली तरी भविष्यामध्ये ही तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, व्हिजिट करायचे असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता. मेन गोवा हायवेला लागून असलेला हा प्रोजेक्ट आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये आपण प्लॉट्स व रेसिडेन्शियल फ्लॅट्स असे दोन्ही प्रकारचे युनिट्स आपल्या प्रोजेक्टमध्ये आहेत. छोटीशी इन्व्हेस्टमेंट आहे. प्लॉट साईज 2 गुंठ्यापासून सुरू होणार आहे. 3.5 लाख रुपये गुंठा आहे. सुंदर असा वशिष्ठी नदीचा व्ह्यू आहे. और क्या मागताय, फोन करा.